स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.
त्या दिवशी भगूरमध्ये ज्याच्या त्याच्या तोंडी हाच विषय होता. तात्याला साहेबानं तलवार दिली आणि त्याला पराक्रम कर असं सांगितलं. ती तलवार हातात घेऊन परत जाताना माझंही मन पराक्रमाच्या कल्पनेनं नुसतं फुलून निघालं होतं. माझ्या अंगात कसला तरी संचार झाला आहे असं मला वाटू लागलं होतं. दिवस आता चांगलाच वर आला होता. ऊन चटकू लागलं होतं. दारणा नदीच्या जलाशयात नदीच्या पैलतीरी उभ्या असलेल्या वृक्षांच्या सावल्या पडलेल्या उठून दिसत होत्या. अधूनमधून त्या वृक्षांची पानं वाऱ्याबरोबर गरगरत येऊन नदीत पडत होती आणि हळूहळू वाहत जाऊन दृष्टीआड होत होती. नदीपलीकडे भगूर गाव आता प्रकाशात उठून दिसत होतं. महारवाड्याच्या जवळ बरीच गिधाडं जमलेली दिसत होती आणि मधूनच आपली भिरभिरती दृष्टी सभोवार लावून ती गिधाडं समोरचं भक्ष्य खाण्यात गढून गेली होती. वरच्या बाजूला काही घारी उगाचच गरगरत होत्या. अधूनमधून एखादा कावळा आपली तिरपी दृष्टी त्या दृश्यावर लावून काही साधणं शक्य आहे का या गोष्टीचा अंदाज घेत होता. महारवाडा ओलांडून जाताना त्या गिधाडांसमोर पडलेला सांगाडा मला ओझरता दिसला. गिधाडं कुरतडत होती तसा तो सांगाडा हालत होता. ते दृश्य पाहून माझ्या मनात एकदम उदासवाणे विचार गोळा झाले. महारवाड्याच्या पलीकडे दिसणारे भगूर गावाचे भग्नावशेष पाहून मला कधी नव्हे ते त्या दिवशी भडभडून आलं. वाटेत डाव्या बाजूला एक पडकं वृंदावन उभं होतं. त्या वृंदावनाला सतीचं वृंदावन म्हणत. मराठेशाहीतील एका शूर सरदाराची गंगाबाई या नावाची पत्नी आपल्या पतीबरोबर याच ठिकाणी सती गेली होती. तिच्या पवित्र स्मृतीसाठी हे म्हणे हे वृंदावन बांधलं होतं. पण आता बांधलं होतं असं म्हणण्याच्या अवस्थेतही ते राहिलं नव्हतं. कित्येक उन्हाळे पावसाळे त्या वृंदावनानं बघितले होते. राज्य घेतलेली बघितली तशी ती गमावलेलीही पाहिली होती. एकेकाळी त्या सतीला बोललेले नवस खरे होत असत असं म्हणत, पण आता नवस फलद्रूप होत नव्हते. अलीकडे त्या पराक्रमी सरदाराची आणि त्या सरणावर सती गेलेल्या त्या पतिव्रतेची कुणीच पर्वा करीन असं झालं होतं. त्यामुळे सती कोपली आणि वृंदावन सोडून ती बाहेर पडली. आता त्या वृंदावनासमोर नवस बोलले जात नाहीत असं म्हणतात. त्या वृंदावनाची एका बाजूची भिंत जराशी उभी आहे. त्यावर भगूरमधील कोण्या एका कलावंतानं कोण्या एकेकाळी कृष्णाचं चित्र रेखाटलं होतं. पण आज त्या गोपाल कृष्णाचा उजवा पाय पार पुसून गेलाय. वृंदावनाच्या पलीकडे एक अगदी साधंसुधं देवीचं देऊळ आहे. ही म्हणे भगूरची ग्रामदेवता. गावाचं संरक्षण करण्याचं काम हिच्यावर सोपवलंय. पण आज तिच्या हातातील त्रिशूळच गळून पडलेला दिसतो. आता कुठलं करणार ही गावाचं संरक्षण?
तिच्या हाती असलेल्या त्रिशूळाचं संरक्षण गावकऱ्यांनी केलं नाही. आता तीही ठरलेल्या बोलीप्रमाणे गावकऱ्यांचं संरक्षण करणार नाही. याच देवीच्या देवळाशेजारी महादेवाचं एक पडकं देऊळ लागतं, पण त्या देवळातील दगडाच्या देवातूनही देवपण निघून गेलंय असं अण्णांनी आम्हाला अनेक वेळा सांगितलंय. भीम्या महाराचा आजा एकदा गावकऱ्यांची दृष्टी चुकवून या महादेवाच्या देवळात रात्रीच्या वेळी शिरला होता. भीम्याचा बाप महामारीनं बिमार पडला होता, म्हणून त्या मृत्युंजयाला साकडं घालण्यासाठी भीम्याचा आजोबा मध्यरात्री देवळात गेला होता. महादेवासमोर तो नवस बोलला होता, पोटच्या पोराला जितं ठेव, मला मार, असं तो विनवून म्हणाला होता. हे म्हणताना महादेवाच्या पिंडीला त्यानं स्पर्श केला होता. महादेवानं त्याच्या पोराला जितं ठेवलं होतं आणि भीम्याच्या आज्याला देवाघरी पाठवलं होतं. गावकऱ्यांना ही घटना कळली, देव विटाळला आणि देवळाबाहेर निघून गेला असं सांगून त्या महादेवाची पूजा तेव्हापासून बंद पडली होती. मागं राहिला होता तो फक्त दगडाचा देव, नवसाला न पावणारा देव पण गेलेला. तेव्हापासून या देवाला विटाळलेला देव असंच नाव पडलं. या देवळावरून जाताना माझ्या मनात विचार आला, देव विटाळतो का देव विटाळ नाहीसा करतो? देव स्वतः पतित होता का तो पतितांना पावन करतो? पुढील आयुष्यात रत्नागिरीला आम्ही पतित पावन मंदिराची उभारणी केली, त्यावेळी हाच विचार माझ्या मनी असला पाहिजे. या घटनेची तीव्र प्रतिक्रिया म्हणूनच की काय भीम्या महाराची आणि माझी चांगलीच गट्टी जमली आणि माझ्या क्रांतिकार्यात त्यानं माझा भरभक्कम पाठपुरावा केला. गावाबाहेरच्या वेशीच्या पडक्या भिंतीपाशी मी आलो. त्या भिंतीलगत एक पडका मठ होता. त्या जागी वठलेल्या पारिजातक वृक्षाचं नुसतं खोड कित्येक वर्ष उभं होतं. या वृक्षाची फुलं काढताना अण्णा खाली पडले आणि बेशुद्ध झाले. असं सांगतात की या प्रसंगानंतर थोड्याच दिवसांनी त्या वृक्षावर वीज पडली आणि तो वृक्ष कायमचाच वठला. जणू आमच्या अण्णांना त्यानं पाडलं म्हणूनच देवानं त्या वृक्षाला हे प्रायश्चित्त दिलं असं वाटून मला नेहमीच एक प्रकारचं आसुरी समाधान मिळे. त्या दिवशी सकाळी घरी परत येताना भगूरचे हे सारे भग्नावशेष पाहून माझं मन विषण्ण झालं. त्या गोऱ्या घोडेस्वाराच्या हातातील ती तलवार घेताना माझं मन पराक्रमाच्या नुसत्या कल्पनेनं जसं फुलून निघालं होतं, त्याचप्रमाणे माझ्या मायभूमीची ही भग्नावस्थेतील चिन्ह पाहून माझं मन निराशेनं झाकळून गेलं होतं. परंतु लगेच माझ्या मनानं या दोन परस्पर विचारांची सांगड घातली. बापू काकांनी शिवाजीच्या गोष्टी सांगताना महाराष्ट्र देशाची त्यावेळची भग्नावस्था माझ्या डोळ्यांसमोर उभी केली होती.
देवळं पडली होती, लोक बाटले होते, गाव वेशीच्या भिंती जमीनदोस्त झाल्या होत्या, किल्ल्यांचे बुरुज ढासळले होते, पण शत्रू मात्र जागा होता. शिवाजीनं सारं भ्रमपटल दूर केलं. शिवाजीनं पराक्रमाची पुण्याई उभी केली. गिरी कुहरी भ्रमानं निद्रावस्थेत पडलेला पुरुष सिंह जागृत झाला आणि महाराष्ट्राचा राजा सिंहासनावर जाऊन बसला. आपल्यालाही ही भगूरची भग्नावस्था दूर करून त्या ठिकाणी नंदनवर करता येणार नाही. विटाळलेल्या देवळातल्या देवाला देवपण देता येणार नाही. त्या सतीच्या वृंदावनाला पूर्वीची जागृतावस्था आणता येणार नाही. लंगड्या बाळकृष्णाला पुन्हा पाय जोडता येणार नाही. गावची वेस पुन्हा उभी राहणार नाही. पडक्या मठातला तो वठलेला पारिजातक पुन्हा फुलणार नाही. का नाही, का नाही, असे हुंकार माझ्या अंतःकरणातून उठू लागले. देवाच्या गाभाऱ्यातून धीरगंभीर पडसाद उठावेत तसे पडसाद माझ्या मनात घुमू लागले. जणू माझ्या भाविकालीन पराक्रमाला ते आव्हान होतं, आवाहन होतं. माझं मन मला पुन्हा पुन्हा सांगू लागलं, शिवाजी होऊन तुला ही सारी दुरावस्था दूर केली पाहिजे. पण माझं मन पुन्हा आक्रंदू लागलं, तुला शिवाजी व्हायचं असेल तर तुझ्या पाठीशी जिजाई पाहिजे. कुठे होती माझी जिजाई? ती तर मला टाकून केव्हाच निघून गेली होती. ती गेल्यापासून मला दशदिशा वैराण वाटल्या होत्या. घरच्या देवीनं मला अनुकूल कौल दिला होता. आज माझी आई जिवंत होईल, उद्या जिवंत होईल म्हणून मी वाट पाहिली होती. माझी आई जिवंत व्हावी यासाठी माझा स्वतःचा बळी द्यायलाही मी सिद्ध होतो. परंतु देवीनं माझ्या आईला जीव दिला नव्हता. ती गेली तरी मी मात्र जिवंत राहिलो होतो. आणि आज माझ्या मनात हुंकार उठत होते, शिवाजी होऊन तुला ही सारी दुरावस्था दूर केली पाहिजे. कसा होणार मी शिवाजी? कशी दूर करणार ही दुरवस्था? जिजाई नसेल तर शिवाजी कसा होणार? कुठे आहे माझी जिजाई, माझी आई? माझं मन बेभान झालं होतं. कुठे आहे माझी आई? असा मनाशी आक्रोश करीत मी घरी आलो. सारी मुलं माझ्या पुढं गेली होती आणि घरोघर पोहोचली होती. मी घरात पाऊल टाकताच बाळ दुडदुड करीत माझ्याजवळ आला आणि माझ्या गळ्याला गच्च मिठी मारत त्यानं मला बोबड्या बोलीत विचारलं,
तात्या, आईला आणायला गेला होतास ना? बापू काका तसं म्हणत होते.
त्याचा तो प्रश्न ऐकून माझ्या अंतःकरणाचा ठाव सुटला. आई असं म्हणून त्याला उराशी धरून टाहो फोडावा असं मला वाटलं. बाळ पुन्हा त्याच काकुळतीनं म्हणाला,
बापू काका सांगत होते तात्या आईला आणणार आहे म्हणून.
एकदम माझ्या डोक्यात प्रकाश पडला. बापू काकांच्या त्या बोलण्याचा अर्थ मला कळला. आई गेल्यापासून बापू काका अण्णांना सारखं सांगत होते, पोरांची आबाळ होतीये, बाबाला नवी आई आण.
एकदा दोनदा अण्णांनी बापूकाकांचं बोलणं थट्टेवारी नेलं होतं. पण कालच बापूकाकांनी पुन्हा तोच प्रश्न काढला तेव्हा अण्णांनी त्यांना निक्षून सांगितलं होतं, अरे आता मीच बाबाची आई, नवी आई त्याला हवी कशाला? माझ्या घरची लक्ष्मी गेली, आली ती बरोबर लक्ष्मी घेऊन आली आणि आता गेली ती बरोबर लक्ष्मी घेऊन गेली. एकदा संसाराचा पट उधळला, आता पुन्हा हवं तसं दान थोडंच पडणार आहे. हे बोलताना त्यांच्या स्वरात निराशा स्पष्ट दिसे. पण मग जणू कर्तव्याची जाणीव होऊन ते पुढे म्हणत, मुलांना आता आईची गरज नाही, मीच त्यांची आई होऊन राहिलोय ना. आणि खरोखरच अण्णांनी आम्हाला आईची आठवण होऊ नये यासाठी पराकाष्ठा केली. त्यांनी अंगाई गीत गाऊन आम्हाला झोपवावं, प्रेमानं थोपटावं, उठवावंही त्यांनीच. सकाळी आमच्या अंगावर दोन तांबे पाणी घालून आमच्या अंगावर धुपके कपडे चढवावे तेही त्यांनीच. आईनं जसं मुलांचं करावं तसं त्यांनी आमचं केलं. कामाला गडी माणसं असत, पण कधी अण्णांनी स्वयंपाक करावा तर कधी बाबानं करावा. रात्री तर अण्णा आम्हाला भरवत असत. रात्री झोपताना आमच्या अंगावर पांघरूण घालून अण्णा जेव्हा आमच्या अंगातोंडावरून प्रेमानं हात फिरवत तेव्हा तर आम्हाला आईची अतिशय आठवण येई. म्हणजे आईची आठवण येऊ नये म्हणून अण्णा जे जे करीत त्यामुळे आम्हाला नेमकी आईची तीव्रतेनं आठवण होई. त्या दिवशी सकाळी आम्ही बाहेर निघून गेल्यावर बाळानं बापूकाकांना विचारलं,
बाबा, तात्या कुठं गेले?
त्याची समजूत काढण्यासाठी बापूकाकांनी त्याला सांगितलं होतं, तात्या की नाही आईला घेऊन येणार आहे हो. आणि म्हणूनच मी आल्याबरोबर बाळानं मला विचारलं होतं,
तात्या आईला आणायला गेला होतास ना? बापू काकाच तसं म्हणत होते.
मनानं मी शिवाजी बनून घरी आलो होतो. या शिवाजीला जिजाई हवी होती, ती त्याला मिळणार नव्हती. तशी बाळालाही आई मिळणार नव्हती. का? मग देवीनं कौल दिलाय त्याचा अर्थ काय?
यज्ञ. लेखक भा.द.खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.